पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार समाधान aavtade यांचा विजय झाला. आमदार समाधान aavtade यांचा विजय झाल्यानंतर शासकीय धान्य गोदामाबाहेर मात्र काही काळ चांगलाच तणाव निर्माण झाला होता. मतमोजणी सुरू असताना गडबड गोंधळ झाला आहे, रिकाउंटिंग करा अशी मागणी करत हजारो भालके समर्थक कार्यकर्त्यांनी शासकीय धान्य गोदामाबाहेर गर्दी केली. एकच वादा भगीरथ दादा अशा घोषणा देऊन संपूर्ण परिसर कार्यकर्त्यांनी दणाणून सोडला. आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न व्यंकटअण्णा भालके व इतर पदाधिकाऱ्यांनी केला, परंतु कार्यकर्त्यांनी काही केल्या आपला आक्रमकपणा शांत केला नाही. या उलट जास्तच घोषणाबाजी देत कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. यामुळे शासकीय धान्य गोदाम परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी परिस्थितीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवले होते. प्रशासनाच्या वतीने शेवटी काही काळानंतर समाधान aavtade विजय झाल्याचे घोषित केले गेले. त्यानंतर मात्र पोलिसांनी परिस्थिती हातात घेत कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला आणि तणावपूर्ण जी परिस्थिती निर्माण झाली होती ती परिस्थिती पूर्णपणे शांत झाली. कार्यकर्ते आपापल्या घरी निघून गेले. पोलीस प्रशासनाच्या वतीने तणावपूर्ण परिस्थिती शांतपणे संयमाने हाताळली गेल्याचेही या प्रसंगी पाहावयास मिळाले, कारण भालके समर्थक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते. मोठा गोंधळ होतो की काय याबाबत शंका उपस्थित केल्या जात होत्या, परंतु पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार अथवा गोंधळ झाला नाही.